हे सरकार भारताची लोकशाही संपवण्याच्या मार्गावर,त्यांना संविधान मान्य नाही. परभणी ते मुंबई लाँग मार्चचे प्रमुख आशिष वाकोडे यांचा गंभीर आरोप. महाराष्ट्र पेटत असताना मुख्यमंत्री दौऱ्यावर गेलेत. हे मुख्यमंत्री संवेदनशील नाहीत. हे सरकार लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहे, त्यांना संविधान मान्य नाही. ते अल्पसंख्याक आणि बौद्धांच्या मागे लागलंय, असा गंभीर आरोप परभणी ते मुंबई जाणाऱ्या लाँग मार्चचे प्रमुख आशिष वाकोडे यांनी शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जालना येथे केला आहे. परभणीमध्ये संविधान विटंबना होण्याच्या काही दिवस आधी संभाजी भिडे हे परभणीमध्ये येऊन गेले होते. त्यामुळे त्यांनीच परभणीची दंगल घडवून आणली असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान परभणी बंदमध्ये शिवप्रतिष्ठान आणि आर एस एसचे काही लोक सामील झाले होते. बंदमधून एकाने विटंबना करणाऱ्याला गाडीवर आणून सोडलं होतं. त्यानंतर तोंडाला बांधून काही लोकांनी तोडफोड करायला सुरुवात केली. आमचे नेते हे फक्त शांतता प्रस्थापित करीत होते, परंतु परभणी येथे आमच्या घराचे दरवाजे तोडण्याचं काम पोलिसांनी केलंय. मुलींना, महिलांना केसाला धरून बाहेर काढलंय. चाळीस लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले. त्यामध्ये बत्तीस लोकांना अटक करण्यात आली होती. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचाही समावेश होता. त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. त्यांचा मृत्यू हा मारहाणीमध्ये झालाय. शिवाय बत्तीस लोक हे अटक होण्याआधी फिट होते. तसेच वैद्यकीय प्रमाणपत्र देखील आहे. मात्र सुटून आल्यावर अनेकांची हातं फ्रॅक्चर झालेत तर काहींचे पाय फ्रॅक्चर झालेत. पोलिसांनी विजय वाकोडे यांना धमक्या दिल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. या दोघांच्याही मृत्यूला जबाबदार असलेल्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे, याच मागणीसाठी आम्ही हा लाँग मार्च काढलाय. नाशिकपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सरकारला महागात पडेल. मुंबईमध्ये मोर्चा धडकल्यानंतर मुंबई आर्थिक अडचणीत येऊ शकते, त्यामुळे सरकारला परिणाम भोगावे लागतील असा इशाराही आशिष वाकोडे यांनी दिलाय. यावेळी भीमराव हत्ती आंबिरे, सोनकांबळे यांच्यासह जालना येथील विविध पक्षाचे व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिथे आले होते. सर्व मोठमोठे नेते या आपल्या महाराष्ट्राचे आलेले आहेत, पण मुख्यमंत्री आमच्याकडे आले नाहीत. त्यांना बुद्ध समाजाशी काही घेणं देणं नाही असं याच्यावरून दिसून येत.
तर पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहात?
पोलिसांनीच केलेलं प्रकरण आहे. पोलिसांच्या आम्ही तपासावर बिलकुल समाधानी नाहीत. ही चौकशी पोलिसांच्या हातात तर देऊच नाही, कारण ते पोलिसांना वाचवण्याचं काम चालू आहे. जे पोलिसवाले दोषी आहेत ते सर्व ड्युटी करत आहेत आज परभणीमध्ये. त्यांची बदली झाली नाही, त्यांना रजेवर पाठवलं नाही, काहीच केलं नाही. सगळे जर ड्युटी करतायत, आमच्या समोरून फिरतायत ते लोक. त्यांच्यावर आमचा जराही विश्वास नाही.
ज्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली त्याचं पुढं काय झालं?
काहीच झालं नाही त्याचं. त्याला त्या दिवशी तोडफोड केल्यानंतर त्याला सिव्हिलमध्ये नेण्यात आलं, त्याला जेवण देण्यात आलं, त्याची सोय घेण्यात आली. तिथून त्याला नांदेडला पाठवलं. नांदेडहून कुठंतरी येरवाड्यात कुठंतरी पाठवले त्याला, येड्याचं सर्टिफिकेट दिलं त्याला. एका दिवसा पहिले त्या खिशात म्हणजे झालं का त्या दिवशी त्याचं सर्टिफिकेट तयार झालं येड्याचं. येडा नाही तो, कारण की त्या दिवशी सिंधू मोर्चा आमच्या परभणीमध्ये होतो आणि त्या दिवशीच विटंबना होते. येड्या माणसाला काय बाबासाहेबच दिसतात का, संविधानच दिसतं, दुसरं काही दिसत नाही का? हा प्रश्न माझा त्यांना आहे. जी त्या मनोरुग्ण म्हणतात त्याला मनोरुग्ण नाही तो, अटकून त्याला गाडीवर येऊन सोडलेलं आहे एका जणांनी. आमच्या आम्हाला भरपूर जणांनी सांगितलंय की तो गाडीवर बसून आला होता, त्यांनी भारताच्या संविधानाची विटंबना केली. तिथं आमचे लोक लोक होते म्हणून ते प्रकरण जास्त हे नाही झालं, नाही तर बाबासाहेबांना सुद्धा त्यांनी दगड आणला असता. हे मनोरुग्ण नाहीत. हे या या सरकारमध्ये तुम्हाला सांगतो, भारताची लोकशाही जी आहे ती पूर्णपणे संपवण्याच्या मार्गावर आहे. मायनॉरिटीज आणि बुद्धांच्या मा मागं हे सरकार लागलेलं आहे. त्यांना हे संविधान मान्य नाही, संविधान संपवायचं, त्यामुळे सर्व गोष्टी त्यांनी चालू केलेल्या आहेत. दुपारी एकच्या नंतर शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये शंभर एक जणांचा ग्रुप हा घुसला आणि व्यापाऱ्यांच्या दुकानाची तोडफोड झाली. अशा लोकांनी तोंडावर मास्क घातलेले होते, माकड टोप्या घातलेल्या होत्या आणि तोडफोड इतक्या मोठ्या प्रमाणात झाली. त्यानंतर मार्केट सगळं बंदच होतं त्या दिवशी. मग पांगरापांगरी पोलिसांनी केल्यानंतर दुपार संध्याकाळी अकरा वाजता पोलीस अशोक घोरबांड एल सी बीचे पी आय यांच्या नेतृत्वाखाली दहा जणांची टीम ही आमच्या घरामध्ये घुसली कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आणि चौदा चौदा वर्षाच्या मुलींना केस धरून बाहेर काढण्यात आलं, मारण्यात आलं, आमच्या महिलांना मारण्यात आलं, लहान लहान मुलांना मारण्यात आलं. घराचे दरवाजे तोडण्याचं काम पोलीस प्रशासनाने त्या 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 ठिकाणी केलं. त्यानंतर परभणीमध्ये आंबेडकरी समाजामध्ये भयावहाचं वातावरण तयार झालं. दुसऱ्या दिवशी शांतता कमिटीची बैठक बोलव बोलवण्यात आली. विजय वाकोडे साहेबांनी प्रशासनाला सांगितलं की हे कोम्बिंग ऑपरेशन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर हे आम्ही आंदोलन पेटू. त्यानंतर कलेक्टरनी त्या ठिकाणीच आदेश काढला की हे कोम्बिंग ऑपरेशन आम्ही थांबवत आहोत आणि जे शांतता प्रस्थापित करत होते लोकनेते विजय वाकोडे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवे यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यामधल्या बत्तीस जणांना पोलिसांनी अटक केली.